नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आजवरच्या इतिहासात राज्यसभेच्या सभापतीपदाचा सर्वाधिक अपमान काँग्रेस अध्यक्ष राहुल Malikaarjun Khrge यांनीच केला, अशा शब्दात उपराष्ट्रपती व राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी खर्गे यांना सुनावले. तर राज्यसभेत विरोधी पक्षनेते Malikaarjun Khrge आणि सभापती जगदीप धनखड यांच्यात जोरदार वादावादी झाली. तर काँग्रेस अध्यक्ष Malikaarjun Khrge यांनी आपल्याला सोनिया गांधी आणि जनतेने सर्व काही दिल्याची टिप्पणी केली. तर या दरम्यान यावर सभापती जगदीप धनखड यांनी त्यास जोरदार आक्षेप घेतला. आपल्याला तुमच्या पातळीवर यायची गरज नाही, मात्र ज्या ज्यावेळी तुमच्या प्राणप्रतिष्ठा किंवा तुमच्या गटाला धक्का बसला त्या त्यावेळी सभापतीपदाने त्यास आक्षेप घेतला. त्या उलट आपल्याकडून मात्र सभापतीपदाचा वारंवार अपमान झाला. प्रत्येक वेळी अचानक उठून बोलण्यास प्रारंभ करण्याची कार्यशाळा चुकीची आहे. या देशाच्या आणि संसदीय लोकशाहीच्या आणि राज्यसभेच्या कामकाजाच्या इतिहासात तुमच्या इतक्या अध्यक्षपदाची अवहेलना कोणीही केली नसून आता तुम्ही आत्मपरीक्षण करण्याची वेळ आणली असे असेही देखील त्यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.